दरोडा मारहाण करणाऱ्या तडीपार झालेल्या टोळीचा राहुरी परिसरामध्ये उच्छाद सुरूच आहे. जिल्ह्यामध्ये तडीपारीची कारवाई होऊनही राहुरी परिसरामध्येच ठाण मांडणाऱ्या टोळीमधील 5 ते 6 जणांकडनं एका तरुणाच्या डोक्यामध्ये दारूच्या बाटल्या फोडत लाथाबुक्क्यांनी मारहाण करण्यात आली आहे. ही घटना शहरामध्ये 27 डिसेंबर रोजी घडली आहे. 27 डिसेंबर रोजी रात्री 8:30च्या सुमारास आकाश बाळासाहेब थोरात हा तरुण राहुरी शहरामधील जुने कोर्टाच्या जवळ त्याची मोटरसायकल रस्त्याच्या कडेला लावून लघुशंकेसाठी थांबला होता. तेव्हा तिथे रोडच्या बाजूला उभे असणाऱ्या आरोपींनी काही कारण नसताना आकाश थोरात याला लाथाबुक्क्यांनी मारहाण केली. तसेच बियरची बाटली त्याच्या डोक्यामध्ये मारून त्याला जखमी केलाय आणि आकाश थोरात याच्या मोटरसायकलीवरती दगड मारून मोटरसायकलीचं नुकसान केलंय. तसेच जीवे मारण्याची धमकी देखील दिली आहे. जखमी झालेल्या आकाश थोरात याच्यावरती अहमदनगर येथील रुग्णालयात उपचार सुरू आहेत. त्यांना राहुरी पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आहे. त्यावरून आरोपी सनी गोरख मेहत्रे आणि भारत भाऊसाहेब ढोकणे आणि 2 अनोळखी तरुण अशा 4 जणांवरती मारहाण आणि धमकी दिल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. राहुरी परिसरामध्ये वाढलेली गुन्हेगारी आणि पोलीस प्रशासनाच्या दुर्लक्षेच्या बाबतीत संताप व्यक्त होतोय. अहमदनगर जिल्ह्यामधनं काही महिन्यांपूर्वी एका टोळीला 18 महिन्यांसाठी जिल्हा पोलीस प्रमुख यांच्या आदेशान्वये तडीपार करण्यात आलं होतं. संबंधित टोळीचा परिसरामध्ये वावर असल्याची चर्चा होती. या टोळीनं शहरामध्ये मोठा उच्छाद मांडलाय अशी चर्चा सुरू आहे. जिल्ह्यामधनं तडीपार असूनही तालुक्यामध्ये वावरणाऱ्या टोळीला पोलीस प्रशासनाकडनं अभय मिळते अशी देखील चर्चा सुरू आहे. राहुरी पोलीस प्रशासनाच्या निष्क्रियतेबाबत आता चांगला संताप व्यक्त होतोय. या घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक फौजदार ज्ञानदेव गर्जे हे करतायत. मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, C 24 तास, Rahuri. Sairam electronics and batteries सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे, मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.